नमस्कार मंडळी, Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सध्या पावसाचं सीझन चालू आहे, मस्त बाहेर असा पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हटला की कांदा भजी ही आलीच. तर आज एकदम कुरकुरीत अशी कांदा भजी कशी करायची, जशी गाडीवर मिळते ना सेम त्या पद्धतीने ना कांदा भजी आज घरच्या घरी कशी करायची तेच दाखवणार आहे. तर चला लगेच पाहूया रेसिपी. तर त्यासाठी इथे तीन ते चार ना मध्यम आकाराचे कांदे एकदम पातळ असे ना आपण उभे कट केलेले आहेत. जितके तुम्हाला शक्य होईल तितके इथं कांदे तुम्ही पातळ चिरून घ्यायचे आहे. आणि कांदे चिरून झाले ना की हाताने असे ना कुस्करून घ्यायचे आहे, म्हणजे ना जे कांदे एकाला एक चिटकलेले असतात ना सगळे ते ना मोकळे होऊन जातात. तर अशा पद्धतीने आपण सगळा कांदा आधी इथं मोकळा करून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने हाताने फक्त असं कुस्करून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने सगळा कांदा बघा आपल्या इथं मोकळा झालेला आहे. आता इथं आपण कांदा तर घेतलाच, पण आणखी अशी मस्त भजी होण्यासाठी ना इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे ना साल काढून ना मी उभे असे किसून घेतलेले आहेत. तेही पातळच आपल्याला इथं किसून घ्यायचे आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राचे जे बटाट्यातलं पाणी ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि कांद्यावर हा बटाटा घालून घ्यायचा आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे, एक छोटीशी पेस्ट करायची आहे. तीन हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि लसूण घेतलेला आहे. ह्याला पाणी न टाकताना मिक्सरला अशी बारीक ह्याची पेस्ट करायची आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये केली तरी चालेल. तर इथं एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर चांगला कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा जो म वास असतो ना तो मस्त आपल्या कांदा भजीला लागेल. तर आता ओवाही घालून झालेला आहे. तर एक चमचा नाही इथं लाल तिखट टाकणार आहे. काश्मीरी लाल तिखट आहे म्हणजे तिखटही आणि थोडंसं कलरसाठीही. हिरवी मिरची जरी घातलेली असेल तरी आपण इथं लाल तिखट घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इथं हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा आपण इथं धना पावडर घालून घेणार आहोत. आता सगळे कोरडे जिन्नस आपले इथं ह्याच्यामध्ये घालून झालेले आहे. तर आता आपण आधी एक वाटी इथं बेसन पीठ घालणार आहे. नंतरून जर आपल्याला इथं बेसन पीठ लागलं तर आपण एक दोन चमचे इथं ॲड करून घेणार आहे. आता आपण ना ह्या पिठामध्ये ना आधी सगळा हा मसाले ना चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जो कांदा वगैरे आपण घेतलेला आहे हलक्या हाताने आधी मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्याचा इथं आपल्याला वापर करायचा नाही, कारण का आपण कांदा आणि बटाटा इथं घेतलेला आहे, त्यामध्ये आधीच मॉइश्चर असतं, त्यामुळे त्याला पाणी सुटणार आहे. त्या पाण्यातच आपण हे पीठ ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथं थोडंसं पीठ आपल्याला पातळ वाटतं आहे मला हे मिश्रण, तर ना मी आणखी ना एक ते दोन चमचे ना इथं बेसन पीठ ॲड करून घेणार आहे. नुसतं इथं आपण बेसन पीठच वापरलेलं आहे. तुम्हाला आणखी जर कुरकुरीत करायचे असेल ना तर दोन ते तीन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ इथं वापरलं तरी चालेल, पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही केली ना तर एकदम कुरकुरीत कांदा भजी तुमची इथं तयार होणार आहे.
आता हे पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं ना मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ते मिक्स करता तेवढं पाणी सुटत जाणार आहे. तर आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. साईडला कढई ठेवलेली आहे आपण गरम करायला, त्यामध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. लो टू मिडियम गॅसवरच इथं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. आता आपण इथं भजी सोडून घ्यायची आहे. इथं आकार वगैरे आपल्याला भजीला देत बसायचं नाही आहे, कारण का आपण ही कांद्याची खेकडा भजी करत आहोत. तर ना हातावर पीठ घेऊन ना हलक्या हाताने आपण हे सोडून घ्यायचं आहे. तेल जास्तही गरम करायचं नाही आहे, नंतर भजी तेलात टाकल्या टाकल्या काळी होती म्हणून अशी करपल्यागत लागेल. त्यामुळं लो टू मिडियम गॅसवरच आपण ही भजी ना तळून घ्यायची आहे. एका टाइम जितक्या भजी बसतील ना तेवढ्या भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आणि ना बबल कमी झाली की ना एक साईड इथं पलटून घ्यायची आहे. तर हलकेसे बबल बघा इथं कमी झालेले आहेत. मस्त असला भजीला आपल्या आकारसुद्धा आलेला आहे. आता खालच्या साईडनी आपण ना पाच मिनटं ना ही भजी ना चांगली कुरकुरीत होईपर्यंत ना तेलात तळून घ्यायची आहे. बबल कमी झालेली आहेत बघा, मस्त असा कलरही आपल्या भजीला आलेला आहे. तर अशा तऱ्हेने पहिली बॅच आपली इथं तळून झालेली आहे. आता आपण हे तेल नितळून ना भजी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भजी केली ना तर अजिबात तेलसुद्धा इथं भजीला आपल्याला राहत नाही. एकदम कुरकुरीत अशी ही ना गाड्यावर जशी मिळते ना तशी भजी आपली घरच्या घरी तयार होते. आता राहिलेल्या पिठाच्या सगळ्या भजीना मी अशा तऱ्हेनेच करून घेणार आहे. तर सगळ्या भजी आपल्या इथं तयार झालेल्या आहेत बघा, दिसायला एकदम टेम्पटिंग दिसतात. जेवढं दिसायला छान दिसत आहे तेवढं खायलाही टेस्टीच लागतात. तर माझ्या पद्धतीनं ही कांदा भजी एकदा तुम्ही नक्कीच करून पहा. त्याबरोबर ना भजी तळत असतानाच ना मी इथे हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे, किंवा तुम्ही ना मध्ये चीर पाडून थोडंसं मीठ घालून ना हिरवी मिरची तळून घेऊ शकता. भजी म्हटलं की ही हिरवी मिरची आलीच तरी तळून हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी लागते. तुम्ही चटणी शिव सोबत किंवा ना सॉससोबत ही भजी एन्जॉय करू शकता. एकदम कुरकुरीत अशी ही भजी आपली तयार होते. आतपर्यंत मस्त अशी शिजलेली आहे बघा, अजिबात तेलकटसुद्धा ही भजी होत नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही कांदा भजी कशी करायची तेच दाखवलेलं आहे. तर मस्त बाहेर पाऊस पडत आहे, तर अशी तऱ्हेने ना ही कांदा भजी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान अशी लागते. माझ्या मुलींना तर ना ही कांदा भजी खूप आवडते, तर नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.